चतुर्थी ही गणपतीला समर्पित करण्यात आली आहे, त्यामुळे या दिवशी गणपतीला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, त्याचप्रमाणे ते विघ्नहर्ता आहेत आणि ते आपले सर्व दुःख नष्ट करतात. जो कोणी संकष्ट चतुर्थीचे व्रत करतो त्याच्या जीवनामधील ज्या काही अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, जे दुःख आहे ते गणपती बाप्पा तारून नेतात. त्यामुळे आवर्जून संकष्ट चतुर्थीचे व्रत हे केले पाहिजे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदीचे फूल आणि एकवीस दुर्वा आवर्जून तुम्ही या दिवशी समर्पित करायला पाहिजेत. बघा, या दिवशी आपल्याला एक खास उपाय करायचा आहे. तर संकष्ट चतुर्थीला कोणता उपाय करायचा आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गणेशाय नमः हे लिहायला विसरू नका. का तुमच्या जीवनामध्ये खूप आर्थिक समस्या असतील, पैशासंबंधी काही समस्या असतील, घरात आलेला पैसा टिकत नसेल, बघा कुठल्याही बाबतीत पैशासंबंधी काही समस्या असतील किंवा कर्जबाजारीपणा असेल तर तुम्ही आवर्जून हा उपाय करायचा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या काही इच्छा असतील किंवा कठीणातील कठीण इच्छा जरी असेल तरी सुद्धा तुम्ही या एकवीस तांदळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला सकाळी लवकर उठायचे आहे, आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे आणि आपल्याला सर्वप्रथम गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे. प्रथम आपल्याला पाण्याने गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर दही दुधाने अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला अष्टगंध लावायचे आहे. त्यानंतर आपल्याला लाल जास्वंदीचे फूल अर्पण करायचे आहे. गणपती समोर दिवा लावून धूप किंवा अगरबत्ती लावायची आहे आणि गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. बघा, तुम्ही गणपतीला अभिषेक करत असताना अथर्व शीर्षक सुद्धा पठण करू शकता. अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम गणपतीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे तुम्ही शक्य असल्यास एखाद्या गणपतीच्या मंदिरात जाऊन सुद्धा गणपतीचे दर्शन घेऊ शकता. ही विधिवत पूजा झाल्यानंतर आपल्याला एकवीस तांदळाचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. या उपायासाठी आपल्याला तांदळाचे एकवीस दाणे घ्यायचे आहेत. हे तांदूळ कोठेही तुटलेले किंवा मोडलेले नसावेत. अखंडित असे आपल्याला एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला या तांदळाला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. या हळदी कुंकाने आपल्या ह्या अक्षदा तयार होतील. बघा, हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, जेव्हा तुम्हाला वेळ असेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. आपण जेव्हा हा उपाय करायला घ्याल तेव्हा आपल्याला आपल्या घरातील देवघरासमोर बसायचे आहे. देवघरासमोर बसताना आपल्याला आसन घ्यायचे आहे.
गणपती बाप्पाला दिवा आणि अगरबत्ती लावून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला हे एकवीस तांदळाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तीन वेळा गणपती अथर्व शीर्षकाचे पठण करायचे आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अकरा वेळा सुद्धा गणपती अथर्व शीर्षक पठण करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला गणपती स्तोत्र तीन वेळा पठण करायचे आहे. हे पठण झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाला आपल्या ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, ज्या आपल्या काही मनोकामना आहेत त्या बाप्पांना सांगायच्या आहेत. त्यानंतर बाप्पाला नमस्कार करून आपल्या या इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावे यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला या अक्षदा एका प्लेटमध्ये ठेवायच्या आहेत आणि या ठेवलेल्या अक्षदा आपल्याला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. तर या अक्षदा आपल्याला अशा प्रकारे अर्पण करायच्या आहेत. आपल्याला एक तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि आपल्याला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जप म्हणून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचा आहे आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, जी मनोकामना आहे ती बोलून दाखवायची आहे. त्यानंतर आपल्याला दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा आहे आणि ओम गणगणपतये नमः असे म्हणून गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करून आपल्या मनातील इच्छा बोलून दाखवायची आहे. असे आपल्याला एक एक करून मंत्र जप करून हे एकवीस तांदळाचे दाणे गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचे आहेत. गणपती बाप्पाला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि आपल्या मनातील सर्व इच्छा बोलून दाखवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला हे अर्पण केलेले तांदूळ दिवसभर असेच ठेवायचे आहेत. व आपण दुसऱ्या दिवशी पूजा कराल तेव्हा हे तांदूळ आपल्याला एका लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत. त्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे आणि ही पोटली आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवायची आहे किंवा आपण जेथे पैसे ठेवतो तेथे आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. तर हा एकवीस तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून प्रत्येक संकष्ट चतुर्थीला हा उपाय करून पहा. तुमच्या कठीणातील कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील आणि ज्या काही पैशासंबंधी अडचणी आहेत त्याचप्रमाणे घरामध्ये पैशासंबंधी काही अडचणी येत असतील तर त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. त्यामुळे संकष्ट चतुर्थीला एकवीस तांदळाचा हा आवर्जून उपाय करून पहा. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.